नमस्कार, आज दोन जून हवामान अपडेट आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. आज जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बुलढाणा, वाशिम, अहमदनगर, पंढरपूर आज दुपारनंतर वातावरण निर्माण होईल. पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत ढग जमू लागतील व काही ठिकाणी वरील जिल्ह्यात संध्याकाळपर्यंत पाऊस होईल. कन्नड, सिल्लोड परिसरात भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, खामगाव आणखीन काही भागात सक्रिय होईल. वरील जिल्ह्यात सर्वाधिक जोर व वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. तीन, चार, पाच, सहा जूनला होणार आहे. मात्र या भागात पेरणीयोग्य पाऊस सर्व ठिकाणी नाही. लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, धाराशिव, सोलापूर दोन जून रोजी अधिक प्रमाणात वातावरण राहील. पुढील चार दिवस ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या ठिकाणी आज मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तीन, चार, पाच, सहा तारखेला वरील जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस भाग बदलत पडणार आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा काही भाग या ठिकाणी सुद्धा मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.